आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, रोज एक खारीक खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कावीळ, बी अशक्तपणा, सी कॅन्सर, डी मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अशक्तपणा. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात वजनदार साप कोणता आहे? ए अजगर, बी धामण, सी ॲनाकोंडा, डी पायथन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ॲनाकोंडा. पुढचा प्रश्न बघा, जास्त केळी खाल्ल्याने कोणता आजार होतो? A sugar, B cancer, C मुतखडा, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शुगर. चौथा प्रश्न बघा, जागतिक अपंग दिवस कधी साजरा करतात? ए 1 डिसेंबर, बी 3 डिसेंबर, सी 8 मार्च, डी 30 मे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 3 डिसेंबर. पुढचा प्रश्न आहे, एका तासात किती सेकंद असतात? ए 3000, बी 3500, सी 3600, डी 3800. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 3600 सेकंद असतात. पुढचा प्रश्न, मनुष्याचा सर्वात पहिले जन्म कोठे झाला? A Bharat, B Thailand, C Africa, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आफ्रिका देशात. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात थंड देश कोणता आहे? ए रूस, बी चीन, सी जपान, डी भारत. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रूस. पुढचा प्रश्न आहे, व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत कोणता आहे? ए लिंबू, बी गाजर, सी पपई, डी केळी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लिंबू. पुढचा प्रश्न बघा, चिक्कू खाणे कोणत्या आजारासाठी फायदेशीर आहे? ए मुतखडा, बी कॅन्सर, सी कावीळ, डी डायबिटीज. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कॅन्सर. पुढचा प्रश्न आहे, बिर्याणी कोणत्या राज्याची प्रमुख डिश आहे? A Kerala, B Maharashtra, C Uttar Pradesh, D Karnataka.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, हडप्पा हे प्राचीन शहर कोणत्या देशात आहे? A England, B Pakistan, C Bharat, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पाकिस्तान. पुढचा प्रश्न आहे, सर्वात हलका धातू कोणता आहे? A lithium, B osmium, C aluminium, D radium. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लिथियम हा धातू. पुढचा प्रश्न आहे, जिजाबाई कोणत्या घराण्यातील होत्या? A Jadhav, B Pawar, C Shinde, D Bhosale. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जाधव या घराण्यातील होत्या. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यात आधार कार्ड बनवत नाहीत? A Kashmir, B Maharashtra, C Kerala, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, काश्मीर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.